नमस्कार, मी सिद्धेश कदम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की येत्या 27 तारखेला आपला आवडता बाप्पा हा आपल्या घरामध्ये येतोय आणि आपल्या गल्लीत सुद्धा येतोय. तर मित्रांनो, फक्त एवढंच आपल्याकडून ह्यावर्षी एक मागणं आहे की आपला गणरायाचा सण म्हणजे आपला आवडता गणेश उत्सव हा आपण एक पारंपरिक पद्धतीने आणि एक पर्यावरणपूरक पद्धतीने आपण तो सण साजरा करूया. म्हणून मी आपल्यासमोर आपला उत्सव आणि आपला संकल्प हे एक अभियान घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, फक्त आपला उत्सव कसा आपण पर्यावरणपूरक साजरा करताय हे आपल्याला त्या अभियानाच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे. आणि हे सांगितल्यानंतर आपण ह्या अभियानाच्या मार्फत जे जे मंडळ आणि जे जे घरगुती गणपती किंवा मग जे जे सोसायटी आम्हाला जे चांगले उत्सव साजरे केलेत, पर्यावरणपूरक साजरे केलेत, त्यांचा आम्ही सत्कार करू. आणि पुन्हा एकदा येणारा गणेश उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.